सर्वात महत्त्वाचा भाग असतो मथळा. या मथळ्यामध्ये काय असतं तर जो मथळा आहे तो वाचून जे वाचक आहेत त्यांचं लक्ष वेधून घेतं, जाहिरात लक्ष वेधून घेतं. त्यामुळे याची सुरुवात कशी असावी, एखादं चांगलं वाक्य, सुभाषित, उखाणा, संतवचन किंवा काव्यपंक्ती याचा उपयोग करावा. म्हणजे कशा प्रकारे बघा, तर बघा इथं सुंदर हस्ताक्षर ही कार्यशाळा आहे आणि याच्यामध्ये एक सुंदर हस्ताक्षर हाच खरा दागिना, चला आपल्या भाषेत सजवूया, असं एक सुंदर वाक्य लिहिलेलं आहे. तर असं एखादं सुंदर वाक्य त्याच्यामध्ये असावं. उपमथळा, आता पूर्ण माहिती त्याच्यात देता येत नाही मथळ्यामध्ये, त्यामुळे उपमथळा हा दुसरा भाग आहे. म्हणजे इथं बघा, आता बघा ती कार्यशाळेचा कालावधी कधी आहे, कुणासाठी आहे, 12 वर्षाच्या पुढे, कुठलं स्थळ आहे, हर्षल सभागृह सोलापूर, वेळ किती आहे ती, प्रवेश मर्यादित, ही सगळी माहिती मिळते. आणि अशा प्रकारे ह्या स्टारमध्ये तुम्ही हीच डिझाईन ठेवू शकता किंवा आणखीन एखादी वेगळी करा. तर याच्यामध्ये आणखीन एक विशेष त्याचं आकर्षण ह्या अशा स्टारमध्ये एखादं लिहित चला. तर अशा प्रकारे तो भाग होईल. तपशील, सगळी माहिती त्याच्यामध्ये आवश्यक आहे. आता बघा या प्रकारे अशी सगळी माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी जर समजा तुम्हाला त्यांची जाहिरात आवडली आणि तुमचं जे काही वस्तू आहे किंवा सेवा आहे ती त्यांना पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क करायला पाहिजे. त्यासाठी कंपनी किंवा संस्था त्याचं नाव, पत्ता, ईमेल, मोबाईल नंबर ही सगळी माहिती त्या जाहिरातीमध्ये देणं आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी अशा प्रकारे, म्हणजे नक्कीच तुम्हाला काय होऊ शकतं, त्याचा फायदा होऊ शकतो. ओके, त्या जाहिराती देत असताना. तर अशा प्रकारे आकर्षक जाहिरात तयार करा. बोर्ड परीक्षेसाठी जी सगळ्यात महत्त्वाची जाहिरात आहे ती सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा, याला मी सगळ्यात महत्त्वाचं मानतोय आणि म्हणून ही जाहिरात मी तुम्हाला डेमोसाठी इथे दाखवलेली आहे. त्याच्यानंतर एखाद्या क्लासेसची तुम्हाला जाहिरात विचारली जाईल, हां, किंवा ज्ञानेश्वरी एखाद्या ग्रंथालयाबद्दल तुम्हाला विचारलं जाईल, त्यामुळे त्याचीही तयारी करा. किंवा एखादं तुम्हाला गिरीप्रेमी किंवा गिर्यारोहक याच्यावर आधारित तुम्हाला पाठ पण आहे, त्यामुळे गिर्यारोहकवर आधारित एखादी जाहिरात करायला सांगितली जाईल, किंवा एखाद्या बेकरी वगैरे अशी जाहिरात करायला सांगितली जाईल. कुठल्याही एखाद्या विषयावर तुम्हाला अशा प्रकारे सांगितलं जाईल. तर मी महत्त्वाचे सांगितलेले आहेत. बोर्ड परीक्षेला सगळ्या ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि एक आकर्षक जाहिरात लेखन नक्की करा. ओके, सांगितलेले जाहिरात लेखनाची तयारी व्यवस्थित करा. Thank you.